या मंदिरामध्ये आम्ही वार्षिक सर्व सण उत्सव चांगल्या प्रकारे साजरा करतो. चैत्र महिन्यात यात्रा संपन्न झाल्यानंतर अक्षय तृतीयेचा उत्सव असतो आणि आषाढी ह्याच्यात सुद्धा सर्व चांगल्या प्रकारचे सण साजरे होतात.
मायपौर्णिमेला, शिमग्याला, धुलवडीला आणि चैत्रात तर हनुमान जयंतीपासून 5 दिवस यात्राच असते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात चालताना ह्या भक्त मंडळींनी सर्वांनी सहकार्य केलं, गावकऱ्यांनी सहकार्य केलं म्हणून एवढं मोठा जीर्णोद्धार करून मंदिर उभा केलंय.
आणि 2000 सालापासून हे देवस्थान ट्रस्ट झालं आणि त्यावेळेपासून या मंदिरात आम्ही पारायण सोहळ्याची सुरुवात केली. आज जवळजवळ 25 वर्षे झाली. रौप्य महोत्सवी वर्ष आमचं संपन्न झालेलं आहे. अगदी चांगल्या प्रकारे सप्त्याचं नियोजन करतो आम्ही. 7 दिवसाचा सप्ताह असतो आणि रक्षाबंधन दिवशी काल असतो पौर्णिमेला, त्यामुळं भयंकर लोक पब्लिक येतात. या सप्त्याच्या काळात संपूर्ण दररोज संध्याकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम असतो आणि त्यासाठी संपूर्ण भयंकर लोक येतात आणि चांगल्या प्रकारे हा सोहळा संपन्न होतो.